shri swami samarth. जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. आजपर्यंत ज्या क्षणाची, ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत आहात, आता ती वेळ जवळ आली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल घडणार आहे. स्वामी समर्थपणे तुमच्या पाठीशी आहेत. आज हा संदेश तुम्ही वगळला नाही तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ज्याच्या शोधामध्ये तुम्ही आहात. तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच बदल घडणार आहे आणि तो क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. तुम्हाला होणाऱ्या हानीपासून आज तुम्हाला जागृत करण्यासाठी हा संदेश तुमच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. स्वामींवरचा तुमचा दृढ विश्वास अजूनही दृढ करण्यासाठी हा संदेश तुमच्यासाठी योगदान देणार आहे. एक चमत्कार घडेल तुमच्या आयुष्यात. जे काही आहे ते येईल आणि राहील. जीवन बदलणारे चमत्कार आता मार्गावरती आहेत. प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर होय स्वामी आहे विश्वास सांगा. तुमची आकांक्षा लवकरच एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून पूर्ण होईल. विजय तुम्हाला लवकरच मिळणार आहे. अक्कलकोटला अचानक तुम्ही तुमच्या परिवारासोबत प्रवास कराल, स्वामींचे दर्शन घ्याल आणि स्वामी नेहमीच तुमच्या प्रतीक्षेत आहेत. तुम्ही रडलेले सर्व अश्रू योग्य वेळी नेहमीच सत्कर्मी लागतील. हार मानू नका, तुमची वेळ येत आहे. तुमचा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी आहे. संकटात उभे राहण्याची हिंमत ठेवा आणि कधीही हार मानू नका. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, यापेक्षा मोठं को कोणतं पुण्याचं काम नाही आहे, हे नेहमी विसरू नका. आणि त्या पुण्याचे भागीदार तुम्ही आहात, याहून मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा, त्यागांचा याचा पुरेपूर कल्पना स्वामींना आहे. मला माहिती आहे की तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे, तसेच तुम्हाला पुढची वाटचाल करायचं आहे. हे सर्व कर्तव्यापैकी एक मोठं कर्तव्य आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, टीकाकारांचा नेहमी आदर करा, कारण ते तुमच्या गैरहजेरीत देखील तुमचं नाव चर्चेत ठेवत असतात. त्यामुळे कोणी काय बोललं किंवा कोणी काय चर्चा केली, कोणा काय नावं ठेवलं याकडे लक्ष न देता आपण कुठे आहोत, आपण काय करतो आणि आपल्याला काय करायचं आहे, काय घडवायचं आहे ह्याकडे लक्ष द्या. कारण स्वामींना सर्व काही ज्ञात आहे, स्वा स्वामींना सर्व काही माहिती आहे, स्वामी सर्व जाणून आहेत आणि कोण चुकीचा कोण बरोबर हे आपण ठरवायला आपण न्यायाधीश नाही आहोत. आपण एक सामान्य माणूस आहोत आणि एक स्वामी भक्त आहोत, स्वामींचे बाळ आहोत, हे नेहमी लक्षात घ्या.
आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही वेदना असतील त्या जीवनातल्या जगण्यातल्या वेदना नेहमीच कष्ट आणि नेहमीच तुमचे कष्ट हे सगळं दूर होणार आहे. आणि नेहमी लक्षात घ्या, स जोपर्यंत तुम्ही स्वतः ठरवत नाही आणि स्वतः जोपर्यंत तुम्ही आनंदी राहत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये हे आनंद नेहमीच येणार नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला आत्मीयतेने वाटत नाही की मी स्वामींच्या नेहमीच सोबत आहे आणि स्वामींवर माझा विश्वास आहे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, आणि असा विचार करून असा विश्वास ठेवून तुम्ही प्रत्येक मार्गाला मार्गक्रमण करत असाल तर या आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. तुमची जीवनगाथा सर्व लोकांसाठी एक उदाहरण बनेल. तुमच्या जीवनात घडलेल्या बदलाबद्दल तुम्ही इतरांना माझ्या भक्तीचा मार्ग दाखवा. तुम्ही त्यांना विश्वास करण्यात प्रेरित कराल आणि काहीही शक्य आहे, अशक्य असं काही नाही. वास्तविक चमत्कार असे असतात. स्वामी किती सामर्थ्यवान आहात याचं एक उदाहरण तुम्ही स्वतः बनाल. तुम्ही स्वतःला समजून घ्याल अधिक चांगलं आणि अधिक प्रिय असं काय आहे जे सर्वोत्तम असेल आणि जे स्वामींनी तुमच्यासाठी योजलं असेल. तुमच्यासाठी आशीर्वाद आणि समृद्धी आता तुमच्या मार्गावरती आहे आणि तुम्हाला ज्या काही गोष्टींची अपेक्षा असेल ते नक्कीच आता पूर्ण होतील. त्यावरती विश्वास ठेवून तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. भूतकाळामध्ये ज्या काही गोष्टी घडून गेल्या त्याचा विचार न करता तुम्हाला आता वर्तमानातील विचार करायचा आहे. कारण भविष्य तर तुम्ही पुढे पाहिलं नसेल, पण वर्तमान तुमच्या हातात आहे आणि त्यातूनच तुमचं भविष्य घडणार आहे. उद्या सकाळचा दिवस उजाडला की तुमची प्रत्येक चिंता आता चमत्कारात बदलणार आहे आणि चिंता दूर होऊन तुमच्या मार्गामध्ये समृद्धीचा प्रवास सुरू होणार आहे. तुमच्या भूतकाळातील सगळ्या गोष्टी पाठीमागे सोडून तुम्ही वर्तमानाला एक नवीन ऊर्जा देऊन त्या दृष्टीने बघायला सुरुवात करा आणि पुढची वाटचाल करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात आणि त्यातूनच हे नवीन दिवस उजळत असतात. माझ्या मुला, तुझी इच्छा आता पूर्ण होईल. तुझे जी काही स्वप्न असतील, ज्या काही अपेक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण होतील. त्यासाठी तुझ्या मनाची तयारी कर. जेव्हा प्राव पावसाप्रमाणे तुमच्या मनात आयुष्यात समस्या येतात तेव्हा लक्षात घ्या की तुमचा सकारात्मक दृष्टिकोन नेहमीच तुमची छत्री असेल. इतरांच्या वागण्याने बोलण्याने तुमचा अतिरेक आणि शांती नष्ट होऊ देऊ नका. तुमच्या मनातली आंतरिक शांती हे नेहमीच तुमच्या मनाचं समाधान करत असतं. स्वतःची इतरांशी तुलना करू नका. तुमची भूमिका तुमच्यापेक्षाही चांगली कुणीही बजावू शकत नाही हे स्वतःला नेहमी ओळखून घ्या. छत्री पाऊस थांबवू शकत नाही, पण पावसात तुम्हाला उभं राहण्याचे सामर्थ्य नक्कीच देऊ शकतं.
आत्मविश्वास आपल्याला यश मिळवू देऊ शकत नाही, पण जीवनातील कोणत्याही आव्हानाचा सामना करण्याची शक्ती नक्कीच देत असतो. आणि त्याच आत्मविश्वासाने तुम्हाला पुढे जायचं आहे आणि तुमचा मार्ग तुम्हाला नक्कीच पुढे मिळत असतो. त्याचप्रमाणे देव कधीही निराकरणाशिवाय समस्या देत नसतो. ज्याच्याकडे ते पेलण्याचे सामर्थ्य असतं, शक्ती असतं, धैर्य असतं, संयम असतं, त्याच्याकडे नेहमीच परमेश्वराचं लक्ष असतं आणि सकारात्मकतेचे फळं नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये येत राहतील.